नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
नमस्कार. चला सभा जिंकूया. चांगला वक्ता होण्यासाठी चांगला आवाज असणं अत्यंत गरज आहे. आता तुम्ही म्हणाल की आवाज ही नैसर्गिक देणगी आहे. हो, ती नैसर्गिक देणगी असली तरी सुद्धा जाणीवपूर्वक तुम्ही आवाजावरती प्रयत्न करून, रियाज करून आवाज हा कमवू शकता आणि वक्तृत्वाला लागेल तसा आवाज हा मिळवू शकता. त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण भाषण कलेच्या संदर्भात अनेक व्हिडिओ चॅनलवरती आहेत, तेही आपण पाहू शकता. आवाज मिळवण्यासाठी किंवा आवाज चांगला येण्यासाठी मी सर्वप्रथम एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो. एक छोटा मुलगा असतो आणि तो काय करतो की वर्गात भाषण करायला लागतो. तो जसा बोलायला लागतो ना तसा सगळा वर्ग हा खो खो हसायला लागतो. तो थांबतो, पुन्हा बोलायला लागतो, वर्ग हसायला लागतो आणि मग सर्वजण त्याच्या बोलण्याची खिल्ली उडवतात, त्याला हसायला लागतात, त्याला नावे ठेवतात, कारण तो मुलगा तोतरा बोलत असतो. आणि मग त्याला मुलं बोलूच देईनात की बोलायला लागला की हसायला लागतात. मग शेवटी त्या मुलाचा प्रचंड अपमान होतो. अशा प्रकारचा अपमान जर तुमचा आणि माझा जर झाला तर आपण म्हणूया परत कधी स्टेजवरती जायचं नाही आणि कधीच परत भाषण करायचं नाही. परंतु त्या मुलानं म्हणजे आपण काय करू शकतो की कायमचं भाषण करायचं सोडून देऊ शकतो. मात्र त्या मुलानं ठरवलं की अपमानातून आपण सन्मान मिळवण्याचं ठरवलं, निश्चय केला. जी मुलं आज मला हसतील तीच उद्या माझं भाषण ऐकून टाळ्या वाजवतील. निश्चय केला तोत्रेपणा घालवण्यासाठीचा. त्यावेळेस त्यानं काय केलं की दोन गारगोट्या आणल्या. दोन्ही गारगोट्या तो गालामध्ये घालायचा आणि मोठमोठ्यानं बोलण्याचा प्रयत्न करायचा. बोलत असताना गारगोट्या त्याच्या गालामध्ये घासायच्या, रक्तबंबाळ व्हायचा, पुन्हा थांबायचा, पुन्हा बोलायचा, पुन्हा थांबायचा, पुन्हा बोलायचा. असं करून करून त्यानं आपल्या तोत्रेपणावरती मात मिळवण्याचा प्रयत्न केला. तोत्रेपणावरती विजय मिळवला. त्यानंतर त्याला वाटायचं की आपला आवाज हा भारदस्त झाला पाहिजे, पल्लेदार झाला पाहिजे. मग त्यानं जवळच्या डोंगराजवळ गेला. दररोज तो डोंगरावरती चढायचा, डोंगरावरून खाली उतरायचा, डोंगरावरती जायचा, पुन्हा खाली यायचा. यानं करून त्यानं फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढवली आणि कितीही मोठ्यानं बोललं कितीही सलगपणे जरी बोललं तरी आपला आवाज हा दम लागणार नाही याची काळजी घेतली आणि त्यानं काय केलं, आवाज हा पल्लेदार बनवला. त्यानंतर त्याला वाटलं की आपला आवाज हा मोठा झाला पाहिजे. तो मिळवण्यासाठी तो समुद्र किनाऱ्यावरती जायचा, समुद्राकडे तोंड करून मोठमोठ्यानं काय करायचा, भाषण करू लागायचा. समुद्राच्या लाटांचा आवाज व्हायचा, लाटांपेक्षाही मोठा आवाज काढण्याचा तो प्रयत्न करायचा आणि आवाज मोठा काढण्याचा प्रयत्न करायचा. तिकडून लाटांचा आवाज, इकडून याचा बोलण्याचा आवाज, आणि तो लाटांच्या आवाजाबरोबर ती बरोबरी करू लागला. थोडक्यात त्यानं तोतरेपणावरती विजय मिळवला. त्याचबरोबर आवाज पल्लेदार होण्यासाठी प्रयत्न केला, आवाज मोठा होण्यासाठी त्यानं प्रयत्न केला. आता आवाज कमवला, परंतु त्याला वाटलं की आपला अभ्यास सुद्धा झाला पाहिजे. म्हणून तो काय केला, एका नाविकाकडे गेला. नाविकाकडे गेला आणि त्याला सांगितलं की काय कर, माझे अर्धे केस काढून टाक. नाविक म्हणला, हे काय आहे, अर्धे केस का काढायचे? म्हटलं, मी सांगतो तेवढं कर. नाविकाने काय केलं, अर्धे केस काढले. आता एका बाजूला अर्धे केस आणि एक बाजू टक्कल, असा व्यक्ती घराच्या बाहेर पडणं शक्य नाही. घराच्या बाहेर पडता येऊ नये, घरातच बसता बसावा लागू. म्हणून त्यानं काय केलं, हे अर्ध टक्कल केलं. जोपर्यंत हे केस उगवणार नाही तोपर्यंत घरात राहावं लागेल. आणि म्हणून त्यानं घरात राहण्याचा निश्चय घेतला. पुस्तकाच्या पुस्तकं तो वाचायला लागला, रात्रंदिवस अभ्यास करायला लागला. मात्र रात्रंदिवस अभ्यास करून काय व्हायला लागलं, त्याला झोप यायला लागली, डुकली यायला लागली. पुन्हा तो नाविकाकडे गेला, म्हणलं आता काय कर, सगळे केस काढ आणि एक शेंडी ठेव. नाविकानं तशा पद्धतीने केलं. तो घरी गेला, त्या शेंडीला एक दोर बांधला आणि काय केले, ती दोरी वरती बांधली. अभ्यास करू लागला. अभ्यास करता करता जर त्याला डुलकी लागली तर त्या शेंडीला हिसका बसायचा, त्याला वेदना व्हायच्या. पुन्हा तो कडबडून जागा व्हायचा, पुन्हा अभ्यास करायचा. अशा पद्धतीनं त्यानं ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला. हट्ट, स्वतःची स्पर्धा त्यानं केली, स्वतःची स्वतः इच्छा, आणि तोच व्यक्ती पुढे जगविख्यात वक्तृत्वाचा बादशाह बनला, तो म्हणजे ग्रीसचा देस्मोस्थिनीस. मला वाटतं हे उदाहरण जर तुम्हाला प्रयत्न केल्यानंतर आवाज कमवता येतो हे दर्शवतो, फक्त दुर्दम्य इच्छाशक्ती असायला पाहिजे. मला वाटतं वक्तृत्वाची साधना करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने हे उदाहरण अंगीकारलं पाहिजे. हा आवाज कमवण्यासाठी त्याची दुर्दम्य इच्छाशक्ती होती, त्यानं प्रयत्न केला आणि तो आवाज कमवला. आपल्याला माहित आहे की काही लोकांच्या काही ठराविक वाक्य ऐकली की त्या व्यक्तींचं नाव आठवतं. भाई और बहनो म्हटलं की पंडित जवाहरलाल नेहरूंचा आवाज त्या ठिकाणी आठवतो. आता नरेंद्र मोदी सुद्धा तशा पद्धतीने बोलतात. मेरे प्यारे देशवासियो या दोन शब्दातील अंतर अटल बिहारी वाजपेयी यांच्या आवाजाची झलक दाखवतात. प्रमोद महाजन यांचा कडा आवाज असेल. माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो म्हटलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या समोर उभे राहतात. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या आवाजातील मिस्किलपणा माननीय शरद पवार साहेब यांचा आवाज आपण जर ऐकला तर थोडासा समजुतीने बोलल्यासारखा व त्या ठिकाणी आपुलकीने भरलेला वाटतो. म्हणजे अगदी प्रत्येक व्यक्तीच्या आवाजाचं वैशिष्ट्य असतं. अमिताभ बच्चन असतील, नाना पाटेकर असतील, यांचा आवाज सुद्धा हा वैशिष्ट्यपूर्ण होता आणि या माणसाची वक्तृत्व शैली ही आगळी वेगळी होती हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वक्तृत्व कलेत आवाजाला महत्वाचं स्थान असतं आणि आवाजाचा विविध प्रकारे आपण जर त्या ठिकाणी प्रयत्न केला तर निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये यश संपादन करू शकतो, हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. काही लोकांचा आवाज हा पसरट असतो, काहींचा बसका असतो, काहींचा आवाज ऐकला कसा चिरका वाटतो, काहींचा पडका असतो, कोणाचा मंजूळ असतो, कोणाचा गोड असतो, कोणाचा पहाटी पहाडी असतो, कोणाचा बायकी असतो, कोणाचा नाकातून आवाज कोणत्या तरी दोन व्यक्तींचा आवाजासारखा नसतो, हे आपण पाहिलेलं आहे. आवाज ही नैसर्गिक जरी देणगी असली तरी सरावानं व अभ्यासानं आवाजावरती हुकूमत मिळवता येते. उत्तम वक्ता होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीनं काय केलं पाहिजे? योग्य आवाज कमवला पाहिजे आणि त्या कमवण्यासाठी तुम्हाला प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. वक्त्याचं यश जर म्हटलं आपण तर हे यश त्याच्या आवाजावरती अवलंबून असतं. आवाज हा वक्त्याचा अलंकार असतो. आवाजावरून वक्ता कुठल्या ताकदीचा आहे हे श्रोत्यांच्या लक्षात यायला वेळ लागत नाही. आवाजावरून वक्ता अभ्यासू आहे का, सर्जनशील, ध्येयवादी, पोटतिडकीचा किंवा संवेदनशील आहे का हे श्रोते चाणाक्षपणे ओळखतात. आकर्षक आवाज हे वक्तृत्वपटू असेल किंवा एखादा प्रवचनकार असेल, कीर्तनकार असेल, अतिशय महत्वाचा अंग असून त्या लोकांच्या दृष्टिकोनातून आवाज हे त्यांचं भांडवल असतं. आता पहा, व्यायाम करून आपण जसं शरीर कमवतो तशा पद्धतीनं ठराविक रियाज करणाऱ्यांचा आवाज उत्तम होऊ शकतो. आवाजाची पट्टी वर खाली करा, प्रत्येक शब्दांचा उच्चार स्पष्टपणे करा, जेणेकरून श्रोत्याला काय होईल, सुस्पष्टपणे समजेल. म्हणजे स्पष्ट वक्तेपणा, स्पष्ट आवाजाची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. आता आवाजाची पट्टी अशी हवी की शेवटच्या रांगेत बसलेल्या प्रेक्षकांना सुद्धा काय होईल, स्पष्ट ऐकू गेलं पाहिजे. त्यासाठी मोठमोठ्यानं वाचन करा, मोठमोठ्यानं बोला आणि अशा पद्धतीनं जर केलं तर तुम्ही आवाज मिळू शकाल आणि चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी भाषण सुद्धा करू शकाल. मला वाटतं या पद्धतीनं जर तुम्ही आवाजाचा सराव जर केला तर तुमचा सुद्धा आवाज पालेदार होईल, त्याचबरोबर मोठा होईल आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही वक्तृत्वाची पड त्या ठिकाणी गाजू शकाल. शुभेच्छा, धन्यवाद.